पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकरी कामकरी समाजाच्या तळहातावर वसली आहे, असं ज्यांनी या देशाला सांगितलं ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. मित्रांनो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर संवाद साधणार आहोत. अण्णाभाऊंच्या जीवनाबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म होतो. लहानपणी तुकाराम हे अण्णाभाऊ साठे यांचं नाव ठेवण्यात आलं. मित्रांनो, अण्णाभाऊ लहान असताना अण्णाभाऊंना फारसं शाळेमध्ये जाता आलं नाही, शिक्षण घेता आलं नाही. फक्त दीड दिवसाचं शालेय शिक्षण अण्णाभाऊंच्या वाटेला येतं. पण मित्रांनो, अण्णाभाऊंना जरी चार भिंतीच्या आतल्या शाळेमध्ये जरी अण्णाभाऊंना शिक्षण घेता आलं नाही, पण मित्रांनो, अण्णाभाऊंनी या खुल्या विश्वाच्या शाळेमध्ये शिक्षण घ्यायला खऱ्या अर्थानं लहानपणापासूनच अण्णाभाऊंनी सुरुवात केली होती. म्हणजे मित्रांसोबत जंगलामध्ये फिरायला जाणं, जंगलामध्ये झाडं बघणं, फुलं बघणं, फळं बघणं, झाडावरचे पक्षी बघणं, पक्ष्यांचे घरटे बघणं किंवा त्यांची पिलं बघणं, मित्रांसोबत पाण्यामध्ये पोहायला जाणं, नदी नाले बघायला जाणं किंवा शेतीकाम करायला जाणं, बाजारामध्ये फिरायला जाणं, यात्रा बघायला जाणं, तमाशा बघायला जाणं किंवा कीर्तन ऐकायला जाणं किंवा लोकनाट्य बघायला जाणं, अशा विविध प्रकारची छंद अण्णाभाऊंना लहानपणापासूनच असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, या सर्व छंदांमुळं खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचं व्यक्तिमत्व घडलं गेल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, अण्णाभाऊ ज्यावेळेस मुंबईला काम करण्यासाठी आले, आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी दोन पैसे कमवण्यासाठी ज्यावेळेस अण्णाभाऊ मुंबईला आले, मुंबईला आल्यानंतर अण्णाभाऊंना विविध प्रकारची कामं करावी लागतात. मग त्यामध्ये गिरणी कामगार असेल किंवा इलेक्ट्रिकच्या तारा ओढणारा व्यक्ती असेल, खडी फोडणारा कामगार असेल किंवा श्रीमंत लोकांची छोटी छोटी मुलं सांभाळणारा व्यक्ती असेल किंवा चित्रपटांची पोस्टर चिपकवणारा कामगार असेल, अशा विविध प्रकारची कामं अण्णाभाऊंना खऱ्या अर्थानं मुंबईला आल्यानंतर करावी लागतात. आणि मित्रांनो, या सर्व कामातून अण्णाभाऊ आपल्या कुटुंबासाठी खऱ्या अर्थानं दोन पैसे मिळवत होते. पण मित्रांनो, हे सर्व करत असताना अण्णाभाऊंच्या मनामध्ये सातत्यानं विचार यायचा की आपल्यालाही लिहिता यावं, आपल्यालाही वाचता यावं, असा विचार सातत्यानं अण्णाभाऊंच्या मनामध्ये यायचा. आणि म्हणूनच मित्रांनो, अण्णाभाऊ ज्यावेळेस अण्णाभाऊ मुंबईतनं प्रवास करायचे, रस्त्यानं ज्यावेळेस अण्णाभाऊ फिरायचे, त्यावेळेस मित्रांनो रस्त्यावर असणारी बोर्ड असतील किंवा पाटे असतील, दुकानावरचे बोर्ड असतील, पाटे असतील, यांच्यावरचे शब्द मित्रांनो अण्णाभाऊ सातत्यानं वाचण्याचा प्रयत्न करायचे. आणि म्हणूनच मित्रांनो, कालांतरानं अण्णाभाऊंना वाचण्याची कला अण्णाभाऊंना येऊ लागली.
आणि मित्रांनो, अण्णाभाऊंना ज्यावेळेस वाचता येऊ लागलं त्यावेळेस मित्रांनो अण्णाभाऊंनी मराठीमध्ये असणारं साहित्य असतील, कथा असतील, कादंबऱ्या असतील याचं मोठ्या प्रमाणात अण्णाभाऊंनी वाचन केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच मित्रांनो अण्णाभाऊंच्या ज्ञानसंपत्तीमध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात भर पडल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, अण्णाभाऊंना ज्यावेळेस वाचता येऊ लागलं कालांतराने मित्रांनो अण्णाभाऊंनी लिखाण करण्याची कलासुद्धा अण्णाभाऊंनी शिकून घेतली. आणि म्हणूनच मित्रांनो अण्णाभाऊंचं एवढं सर्व मोठ्या प्रमाणात हे सर्व साहित्य निर्माण झालं. मित्रांनो, अण्णाभाऊंनी कथा असतील, कादंबरी असतील, लोकनाट्य असतील किंवा पवाडे असतील किंवा लोकगीत असतील या सर्व साहित्याचं अण्णाभाऊंनी मोठ्या प्रमाणात लिखाण केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, अण्णाभाऊंनी जे काही सर्व साहित्य निर्माण केलं ते सर्व स्वतःच्या अनुभवातून किंवा स्वतःच्या जीवनामध्ये घडणारे प्रसंग असतील, घटना असतील, आपल्या मित्रांच्या जीवनामध्ये घडणारे प्रसंग असतील किंवा घटना असतील, समाजातील घटना, सत्य घटना असतील किंवा शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल किंवा कलाकार असेल, या सर्व सर्वांच्या जीवनामध्ये घडणारे प्रसंग असतील किंवा समाजातील घटना असतील, या सर्व सत्य घटनांवर आधारित अण्णाभाऊंनी हे सर्व साहित्य निर्माण केलं. मित्रांनो, अण्णाभाऊंनी कधीही काल्पनिक गोष्टी लिहिल्या नाहीत, काल्पनिक कथा कधीही अण्णाभाऊंना लिहिता आल्या नाहीत. म्हणजे धार्मिक कथा असतील, पौराणिक कथा असतील, राजा राणीच्या गोष्टी असतील किंवा दुसऱ्या भाषेतलं साहित्य वाचून त्याला आपल्या भाषेत भाषांतर करणं असा प्रकारसुद्धा मित्रांनो अण्णाभाऊंनी कधी केला नाही. आणि म्हणूनच मित्रांनो अण्णाभाऊंचं हे सर्व साहित्य खऱ्या अर्थानं लोकप्रिय झालं. मित्रांनो, अण्णाभाऊंनी फकीरा नावाची कादंबरी लिहिली आणि याच कादंबरीला अण्णा अण्णाभाऊंनी डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या लेखणीला समर्पित केल्याचं आपल्याला दिसून येतं. बाबासाहेबांबद्दल विचार व्यक्त करताना अण्णाभाऊ म्हणतात की जगबद्दल घालून गाव, जगबद्दल घालून गाव, मज सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या या नरकामध्ये रुतून बसला कारे ऐरावत, गुलामगिरीच्या या नरकामध्ये रुतून बसला कारे ऐरावत. मित्रांनो, रशियामध्ये जी क्रांती घडून आली, कामगारांनी जे यश मिळवलं आणि मित्रांनो त्यावेळेस कामगाराचं नेतृत्व ज्या व्यक्तीनं केलं त्या टेलिन ग्रँटच्या जीवनाबद्दल अण्णाभाऊंना सातत्यानं माहिती जाणून घेण्यास अण्णाभाऊंना आवडायचं. आणि म्हणूनच मित्रांनो त्या टेलिन ग्रँटच्या जीवनाबद्दल आपण सुंदर असा पवाडा लिहावा असं मित्रांनो अण्णाभाऊंना सातत्यानं वाटायचं. पण मित्रांनो तो पवाडा लिहून घेण्यासाठी त्यावेळेस साधा अण्णाभाऊंकडे एक पेनही नव्हता किंवा एखादी वहीसुद्धा नव्हती. अशा वेळेस मित्रांनो अण्णाभाऊ ज्या गिरणीमध्ये गिरणी कामगार म्हणून अण्णाभाऊ काम करायचे त्या ठिकाणी असणारे कागद असतील, पावते असतील किंवा पेन्सिल असेल याच्या साह्यानं अण्णाभाऊंनी तो सुंदर असा पवाडा लिहून घेतला. आणि मित्रांनो अण्णाभाऊंनी लिहिलेला तोच पवाडा मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
मित्रांनो, अण्णाभाऊ एक लेखक होते, अण्णाभाऊ एक विचारवंत होते, अण्णाभाऊ एक कलाकार होते, अण्णाभाऊ एक समाज सुधारक होते. अशा विविध प्रकारचे अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वाचे पेलू असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, शब्दांना आकार देणं सोपं असतं, पण या शब्दामध्ये आत्मा निर्माण करणं अवघड असतं. आणि ही कला मित्रांनो फक्त मोजक्याच लोकांना जमते. आणि मित्रांनो, त्यांच्यामध्ये अण्णाभाऊंचं नाव आपल्याला सगळ्यात आधी घ्यावं लागतं. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.